नमस्कार बालमित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्वातंत्र्यदिनानिमित्त अतिशय सुंदर आणि छोटेसे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे स्वातंत्र्याच्या सनईचे सूर, देशभक्तीच्या झंकारांनी भारलेली प्रभात. ह्या साजिऱ्या सकाळी जणू भारत मातेने आपल्या केसांमध्ये तिरंग्याची फुलं माळली आहेत. ही केवळ तारखेची नोंद नाही, ही आहे काळाच्या कपाळावर चमकणारी तेजस्वी गाठ. मित्रांनो, स्वातंत्र्य म्हणजे गगनाच्या कुशीत नाचणाऱ्या वाऱ्यासारखं मोकळं असणं, तर कधी रणांगणात रक्ताचे थेंब बनून गळणं. या वंदनीय मातीत ज्यांनी आपल्या प्राणांची होळी केली, ते आज जणू आभाळातून आपल्या कर्मदीप्तीने देशाला आशीर्वाद देत आहेत. त्यांचा त्याग म्हणजे देशाच्या काळजातील लयबद्ध धडपड आणि आपली जबाबदारी म्हणजे त्याच्या गतीला दिशा देणारी धून. आज स्वतंत्र भारत म्हणजे एक विशाल वटवृक्ष आहे आणि फांद्या आहेत आपल्या कर्तव्यांच्या. म्हणूनच मित्रांनो, स्वातंत्र्य साजरे करताना त्यांच्या मुळांना पाणी घालायला विसरू नका. शिकायला हवं भगतसिंगांसारखं निर्भय होणं, बोलायला हवं गांधीजींसारखं शांतपणे आणि वागायला हवं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं न्यायप्रियतेने. हा देश म्हणजे फक्त भूगोल नाही, हा आहे इतिहासाच्या प्रत्येक श्वासात धडकणारा आत्मा, प्रत्येक श्वासात धडकणारा आत्मा. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.